धारणी शहरच्या काही भागामध्ये मधवा नदीतील दूषित व गढूळ पाणी पुरवठा होत असल्याचे सिटी न्यूज चॅनलवर बातमी प्रसारित झाल्याची नगरपंचायत कार्यालयाला माहिती मिळताच धारणी नगरपंचायत मुख्याधिकारी माळी व अमीन शेख यांनी सार्वजनिक विहिरीची तत्काळ पाहणी केली. तसेच विहिरीच्या काठावर व बाजूला साचलेल्या मधवा नदीतील पाणीला तत्काळ जेसीबी पोकलन मशीनद्वारा खराब पाणी निकासी करण्यात आले. तसेच संपूर्ण विहिरीचा उपसा करून गढूळ पाणी फेकण्यात आले व नवीन पाण्यात ब्लिचिंग टाकूनच स्वच्छ पाणी पुरवठा धारणीकरांना करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी माळी यांनी सिटी न्यूजला सांगितले.
हां. नगरपंचायतची मधवा नाल्याजवळची जी विहीर आहे त्यामधून गेल्या 5-6 दिवसापासून डीपी जाळी असल्यामुळे पाणी पुरवठा बंदच आहे. त्यामधून कुठल्याही प्रकारचे दूषित पाणी सोडण्यात आलेलं नाही आहे. ज्यावेळेला पाणी सोडले त्यावेळेला लोकांना त्याची पूर्वकल्पना दिली होती की हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, हे तुम्ही सोडून द्या. आणि नदीजवळ विहिरीजवळ त्या नदी मधवा नाल्यामध्ये जे काही पाणी थांबलेलं होतं ते आता JCB लावून सध्या ते पाणी मोकळं करण्याचं काम सुरू आहे आणि पाणी पुरवठा शुद्ध झाल्यानंतरच योग्यरित्या पाणी पुरवठा सुरू होणार.
आणि याचे सर विहिरीमध्ये जे साचलेलं पाणी आहे, खराब पाणी,
ते खराब पाणी आपण उपसा करून बाहेर सोडून देणार आणि त्यानंतर बोरचं पाणी शुद्ध पाणी त्यामध्ये भरणार, ब्लिचिंग टाकून शुद्ध करून ते पाणी नंतरच आपण पिण्यासाठी सोडणार.
तसेच वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणा व जुन्या ट्रान्सफर बिघाड झाल्यामुळे 8 दिवसांपासून कब्रस्तान एरिया मांडवा रोडची लाईन बंद ठेवण्यात आली आहे.
ये साफ सफाई 7 दिन से पानी नहीं आ रहा है वार्ड में और कुएं में गंदा पानी, इसलिए नगर पंचायत के लोगों ने काम चालू किया है, उनका बहुत बहुत धन्यवाद। माली साहब और सीओ सर, माली साहब और अमीन सर का बहुत बहुत धन्यवाद। इन्होंने ये देख के गंदा पानी आ रहा है इसलिए इन्होंने काम चालू किया है, लेकिन MEC DP जल गई है, इसका काम अभी चालू नहीं हुआ है। जल्द से जल्द चालू करें और वार्ड के लोगों को पानी देने का काम करें। बहुत बहुत धन्यवाद। लाइन वालों ने जल्दी से जल्दी डीपी बिठाना चाहिए, मैं ऐसी उनसे अपेक्षा करती हूँ, जल्दी से जल्दी काम करें।